रामकृष्ण हरी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ ताई, धन्यवाद. झालं का जेवण? काय चालू आहे अनुताई? आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, सगळ्यांना स्वागत आहे. अरे बापरे. रामकृष्ण हरी भगवत, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय म्हणताय? आज तर आमच्या इकडे सारखं ऊन पडले बघा. राधेश्याम, राधेश्याम दादा. दिसत नाही का? कस काय? अंधक अंधक दिसते का?
नाही पडला पाऊस. हा हा थोडी कमी रेंज आहे काही की लगेच मध्येच हे झालं. बंडू आगळे दादा ना नमस्कार आगळे दादा, अंबाजोगाईहून आहे दादा मी. तुम्ही कुठून आहात? तीन नंबर लाईक केला आहे. बर बर प्रमोद दादा, धन्यवाद प्रमोद दादा. आगळे दादा नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. झालं का प्रमोद दादा चहा पाणी? काय चालू आहे तुमचं काम? येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद भागवत दादा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, जय हरी विठ्ठल. काय चालू आहे प्रमोद दादा तुमचं? आगळे दादा तुम्ही कुठून आहात? रवींद्र दादा नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. धन्यवाद धन्यवाद. पैठण हो का दादा? अंबाजोगाई आहे दादा, जिल्हा बीड आहे आमचा. नमस्कार नमस्कार आणि ताई, बराच वेळ भेटला आणि ताई. आज नाही गेलो तर आम्ही पण शेताकडे, घरीच होते, त्याच्यामुळे म्हणलं चला लेकरं खेळायला तर शनिवारची अर्धी सुट्टी असल्यामुळं थोडा वेळ होता, त्याच्यामुळे म्हणलं थोडा थोडा वेळ घ्यावं लाईव्ह. आणि रात्री बी घ्यायचं म्हणलं का खूप उशीर व्हायलाय मला, शेतातून येऊन पुन्हा सगळं करायचं. काय चालू आहे तुमचं काम? एजी शेख दादा नमस्कार दादा. रात्री लाईव्ह आला नव्हता तेजे दादा. सुरेश दादा माझं नाव यशोदा आहे. गोरख दादा गुड आफ्टरनून, लाईक धन्यवाद दादा. हळद खुरपाय चालू, उडीद खुरपायला चालू आहे. बर बर आणि दादा आणि दादा हे करायला चालू केले बरं का, सोयाबीन काढायला. आज त्यांचं काम आलं म्हणून घरीच बसलो आणि लेकरायला दुपारून लगेच लेकरं आली. सगळ्यांनी जाऊत म्हणलं तर म्हणले नाही आता उद्या जाऊ, तर रविवारी सगळ्यांनीच. हळद खुरपायला चालू आहे. बर बर आणि ताई, तरी पण व्हिडिओ टाकत होते पण तुमचा लाईव्ह दिसला. बर बर आणि ताई धन्यवाद आणि ताई. मी पण या वेळेला घेत नाही आणि ताई. बरं आणि ताई तुम्ही पुढची प्रोसेस केली का नाही आणखी? तुम्ही तर लाईव्ह दोघी पण घेईनात, पूजाताई पण नाही आणि तुम्ही पण नाही. विष्णू दादा नमस्कार. विष्णू दादा स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. झालं का विष्णू दादा चहा पाणी?
लाईक करा, कमेंट करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. अनुताईची कमेंट, धन्यवाद अनुताई. विठ्ठल दादा नमस्कार. झालं का चहा पाणी विठ्ठल दादा? पाऊस आहे का तुमच्या इकडं? लाईक डन, धन्यवाद. विष्णू दादा, पाऊस आहे का ऊन पडले? आमच्या इकडे तर ऊन पडले बघा आता. बर बर. पण आता मोन झाल्यावर तर घ्यावं लागेल ना ताई? नाही नाही ना विठ्ठल दादा, नाही आमच्या इकडे नाही विठ्ठल दादा पाऊस, अजून पडले बघा. चहा पाणी हे ते झालं का मग? आता सुट्टी कधी आणि ताई टाका. आणि ताई कामात असाल तर व्हिडिओ व्हिडिओ टाका तुम्ही. कमेंट दिसणार अनुताई, कमेंट टाक बरं, कमेंट दिसणार मला. अनुताई कमेंट दिसत नाही तर कमेंट टाक. स्वागत आहे स्वामी समर्थ. तुमच्याकडे आहे का आणि ताई पाऊस?